नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील बालिका वधू या मालिकेला मोठी लोकप्रियता मिळाली. या मालिकेतील सर्व कलाकारांना प्रेक्षकांचे भरभरून प्रेम मिळाले. या मालिकेतील तरुणपणीच्या जगदीशची भूमिका अभिनेता शशांक व्यास याने साकारली होती. या मालिकेमुळे त्याला घराघरात लोकप्रियता मिळाली. त्यानंतर गेल्या काही काळापासून तो टीव्ही विश्वापासून दूर गेला होता. मात्र आता 7 वर्षानंतर त्याने पुन्हा छोट्या पडद्यावर कमबॅक केला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार शशांक एका थ्रिलर मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या मालिकेत तो एका नव्या अंदाजातून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. शशांक व्यासला शेवटचे 2019 मध्ये रूप मर्द का नया स्वरूप या शो मध्ये दिसला होता. मात्र तो शो संपल्यानंतर टीव्हीच्या विश्वापासून दूर गेला. या काळात त्यांनी स्वतःला वेबसिरीज आणि वेगळ्या प्रकारच्या सिनेमासाठी तयार केले. अलीकडेच तो वरुण धवन आणि सामंथा यांच्या चर्चेत असलेल्या वेबसिरीज सिटाडेल हनी बनी मध्येही दिसला. आता तो लवकरच नवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चाहते देखील त्याला पाहण्यासाठी प्रचंड आतुरतेने मालिकेची वाट पाहत आहे.